नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने पुन्हा लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा दिलेला आहे. कारण आता जुलै महिन्याच्या हप्त्याचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या तारखेला जमा केले जाणार आहेत. ही तारीख काय आहे ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तसेच आता या योजनेतून बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत ते अपात्र देखील करण्यात आलेल्या आहेत. तर त्या महिला कोणकोणत्या आहेत, पात्र महिला कोणकोणत्या राहिलेल्या आहेत, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणींसाठी, राज्यातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, राज्यात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर विधानसभेच्या रणधुमाळीला सुरुवात झाली. त्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि संपूर्ण चित्रच बदलून गेलं. राज्यातील तब्बल दोन कोटी लाडक्या बहिणींनी महायुतीला भरघोस पाठिंबा दिला आणि महायुतीचे सरकार सत्तेत आलं. मात्र सरकार आता लाडक्या बहिणींना नाराज करत आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. निकषात न बसणाऱ्या बऱ्याच महिलांची नावे वगळण्यात आली असून आता या पडताळणी प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती देण्यात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. सध्या विविध कारणांमुळे आणि अटींच्या आधारावर हजारो महिलांना या योजनेतून वगळले जात आहे. त्यामुळे राज्यभरातील लाखो लाडक्या बहिणी नाराज झाल्या असून या नाराजीचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर परिणाम होऊ शकतो. यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यांनी घोषणा केली की स्थानिक निवडणुका होईपर्यंत नो चाळण नो गाळण धोरण राबवणे जाईल. म्हणजेच आता योजनेत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाड कोणतीही पडताळणी न करता थेट लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना दिला दिलासा मिळाला आहे. यावेळी सरकारनं स्पष्ट केलं की जुलै महिन्याचा हप्ता या महिन्याअखेर किंवा पाच ऑगस्टपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान निवडणुका संपेपर्यंत कोणीही छाननी केली जाणार नाही. मात्र निवडणुकांनंतर उत्पन्नाच्या आधारावर पात्रता तपासून काही महिलांना योजनेतून वगळले जाणार आहे, अशी माहिती समोर आली आहे.